मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, किंबहुना माहिती असेलच, कारण ते नाव आता सर्वतोमुखी झालेलं आहे आणि त्या बहादराचं कौतुक करण्यात सगळे वृत्तपत्र असतील, आपला सोशल मीडिया, विविध वाहिन्या दंग झालेल्या आहेत. आणि ते नाव आहे बिरदेव सिद्धाप्पा डोने. या बहादराने आपली संघ लोकसेवा आयोगाची परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन ऑल इंडिया रँक म्हणजे राष्ट्रीय स्तरावरची जी गुणवत्ता श्रेणी आहे त्यात 591वा गुणक्रमांक प्राप्त करून IPS पदाला गवसणी घातलेली आहे. आता त्यांनी कितव्या प्रयत्नात घातली, त्याने हा त्याचा कितवा प्रयत्न होता, अभ्यास कसा केला, कुठे केला, त्याचं शालेय शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च माध्यमिक शिक्षण, पदवीचं शिक्षण, सगळी चर्चा झालेली आहे. त्याने मुलाखत कशी दिली, त्याचा जो मॉक इंटरव्ह्यू झाला, सगळ्या सोशल मीडियामधून त्याच्या क्लिप्स व्हायरल झालेल्या आहेत. त्याची मिरवणूक झाली, त्याला विविध प्रश्न विचारण्यात आले, त्यांनी उत्तरं दिली. तो मेंढ्या चारण्यासाठी कर्नाटकाच्या त्या बाउंड्रीवर त्या गावात गेला होता. तो यमगे कागल या कोल्हापूर जिल्ह्यातल्या तालुक्यातला आपला मराठी गडी आहे आणि ते बाउंड्रीवर असल्यामुळे किंवा सीमारेषेवर असल्यामुळे तिथे तो मेंढरं चारायला गेला होता. हे सगळं आपल्याला माहिती आहे. आपल्याला एकच गोष्ट माहिती नाही किंवा आपल्याला ती माहिती करून घ्यायची नाही, ती म्हणजे बिरदेवचा साधेपणा, बिरदेवचा सच्चेपणा, बिरदेवची निरागसता, बिरदेवनी आहे तसं सगळ्यांच्या पुढे येऊन आपलं मत प्रकटन करणं, ह्याकडे कोणीही लक्ष देत नाहीये. आज बिरदेवची परिस्थिती, आज बिरदेव ज्या समाजाला प्रतिनिधित्व करतो त्याबद्दल दाखवण्याची चढाओढ लागलेली आहे. परंतु बिरदेवचं सत्य सुसंगत वागणं, आहे तसं सामोरं जाणं आणि जे आहे त्या पद्धतीने नेटक्या पद्धतीने मांडणं आणि आपल्या भावनेला, आपल्या सदाचाराला, आपल्या सत्यतेला, आपल्या सामाजिक वर्तनाला आहे तसं निखळपणे, स्वच्छ, सुंदर, निर्मळतेने समोर आणणं, हे कोणी आपल्याला सांगितलं का? हे आपल्याला आपल्या नजरेत दिसून आलं का? आपण फक्त कोडकौतुक करण्यात गुंग झालोय, काय मोठं यश मिळवलं. ते जरूर करावं, त्याचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, परंतु त्याच्याकडून शिकण्यासारख्या या गोष्टी आहेत. या गोष्टी आपण शिकून घ्यायला हव्यात, या गोष्टी आपण समजून घ्यायला हव्यात. कष्ट या भांडवलावर माणूस कशी प्रगती करू शकतो आणि यशाचा अंकुर माळरानावर मेंढरांच्या कळपात सुद्धा फुटू शकतो, हे आपण इथं लक्षात घ्यायला हवं.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाच्या नावानं चांग भलं, बिरोबाच्या नावानं चांग भलं असा म्हणणारा आपला बहादर, आपला हा मराठी मातेचा सुपुत्र असं यश संपादन करतो. त्याच्या पाठीमागची त्याची जिद्द, त्याच्या पाठीमागचा त्याचा चांगुलपणा, त्याच्या पाठीमागचं त्याचं सदाचार, सत्याचं आणि जे आहे तसं पारदर्शकतेचं जे वलय आहे, जी प्रतिमा आहे ती आपण लक्षात घ्यायला हवी. आज त्याच्याकडे हे यश त्याने खेचून आणलेलं आहे म्हणून त्याच्याभोवती सगळे गोळा झालेत, अभिनंदनाचा वर्षाव करतायत. परंतु त्याच्यात पाठीमागची त्याची चिकाटी, कष्ट करणं, साहस आणि आहे त्या पद्धतीने जसं आहे तसं सामोरं जाणं हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ह्या बहादराचे पाय जमिनीवर आहेत. या बहादराच्या नजरेमध्ये आपल्या मातीचा गोडवा आहे, आपल्या मातीचा आस्थेवाईकपणा आहे. कुठेही अहंकार, कुठेही गर्वाची बाधा नाही, हे आपण लक्षात घ्यायला हवं. आज एखादं छोटीशी बढती मिळाली तरी माणसांचा रुबाब, माणसांचा माजुरडेपणा कुठल्या स्तरावर असतो हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, हे मी माझ्या आजूबाजूला अनुभवलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर मला ground to earth as reality ह्या गोष्टी समोर दिसत आहेत. म्हणून मी बिरदेव सिद्धाप्पा डोनेचं हे यशामागचं जे सच्चेपण, साधेपण आहे ते पुढे आणण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. म्हणून माझा पहिला प्रश्न असतो, तुम्हाला हे माहीत आहे का? कारण ज्या गोष्टी आपल्याला विविध माध्यमातून माहिती होतात त्याच्या पलीकडे सुद्धा अनेक गोष्टी असतात. त्या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करत नाही. त्या गोष्टी मांडणं हा माझा हेतू असतो. तुम्हाला हेतू आवडतो का, चांगला वाटला का, हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायला विसरू नका. धन्यवाद.